नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी Sindhu Reporter LIVE चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.
पाऊस रिमझिम श्रावणात हा, इंद्रधनुष्य आकाशी पहा, कमानदार छान रंगीबिरंगी चित्र काढले कुणी पहा. मराठी पाठ्यपुस्तकातल्या या एका कवितेच्या ओळी आठवल्या तो हा इंद्रधनुष्य बघून. आमचे प्रतिनिधी राजा दळवी यांना जानवली इथं प्रवासादरम्यान या इंद्रधनुष्याचं दर्शन झालं आणि Sindhu Reporter LIVEच्या दर्शकांसाठी त्यांनी हा व्हिडिओ चित्रित केला. खरं तर इंद्रधनुष्य ही कन्सेप्टच एवढी सुंदर आणि तशी काहीशी दुर्मिळ आहे ना की कोणालाही त्याचा फोटो व्हिडिओ करावासा वाटतो. शास्त्रीय भाषेत सांगायचं झालं तर इंद्रधनुष्य म्हणजे पृथ्वीच्या वातावरणातल्या बाष्पकणांवर किंवा दवबिंदूंवर पडलेल्या सूर्यप्रकाशाचं परावर्तन आणि अपवर्तन होऊन प्रकाशाचा वर्णपट दिसण्याची वातावरणीय प्रकाशीय घटना आहे. हा वर्णपट धनुष्याकृतीप्रमाणे दिसतो. या वर्णपटात बाहेरच्या कडेला तांबडा आणि आतल्या कडेला जांभळा रंग दिसतो. म्हणूनच शाळेत असताना आपण इंद्रधनुष्याचे रंग आद्याक्षराप्रमाणे तानापीही निपाजा असे लक्षात ठेवलेले असतात. म्हणजेच तांबडा, नारिंगी, पिवळा, हिरवा, निळा, पारवा आणि जांभळा. तर असं हे इंद्रधनुष्य लहान थोर सर्वांना मोहित करणारं. म्हणूनच कवी म्हणतो, सात रंग हे इंद्रधनुचे मनास भुलवी सुखवी जीवा, आपणही सारे इंद्रधनुसम जगण्या देऊ अर्थ नवा. राजा दळवींसह Nilesh Joshi, Sindhu Reporter LIVE, Sindhudurg.
नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी Sindhu Reporter LIVE चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.